मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आपण आलो आहोत अंधेरीमध्ये असलेल्या श्री नागा टेम्पलमध्ये. सुवर्ण नागा टेम्पल आहे हे. चला बघायला जाऊया. Shree suverna naga temple जे पवईतील एका जुन्या आणि पवित्र स्थळांपैकी एक आहे, त्याची स्थापना 1957 मध्ये झाली होती आणि 1963मध्ये त्याचे प्राणप्रतिष्ठान ह्याचे विधी झाले होते. या मंदिरामध्ये हिंदू, मुस्लिम आणि ख्रिश्चन यांच्यासारख्या विविध धर्मांचे मिश्रण पाहायला मिळते, ज्यामुळे हे एक खास आणि पवित्र स्थळ बनले आहे. नागपंचमीसारख्या सणाच्या वेळी या मंदिरामध्ये मोठी गर्दी आणि उत्साह दिसून येतो. चला आता आपण मंदिरात पोचलो आहोत. जरा हातपाय धुवूया आणि डोक्यावर पाणी शिंपडून चला मंदिरामध्ये प्रवेश करूया. मंदिराच्या सुरुवातीला डाव्या बाजूला तुम्हाला शंकराच्या खूप साऱ्या पिंडी दिसत असतील. चला आधी आपण सर्व पिंडींना जलाभिषेक करून घेऊया. या मंदिरामध्ये खूप साऱ्या देवी देवतांचं वास्तव्य आहे, ते आपण हळूहळू पाहणारच आहोत. श्री सुवर्ण नाग मंदिर हे फक्त नागदेवतेचे नव्हे, तर इथे लक्ष्मी, सरस्वती, नवदुर्गा, श्री शंकर, साईबाबा अशी अनेक दैवत इथे एकत्र नांदतात. ही मूळ भावना आहे, सर्व श्रद्धा, सर्व जीवांचं स्वागत आणि ह्याच भावनेने नागपंचमी हा दिवस इथे अत्यंत भक्तिपूर्ण साजरा होतो. हे रक्तेश्वरी मातेचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. बाहेर ग्रिल आहे ना, त्याच्यामुळे दाखवताना थोडं अवघड जाते. तुम्हाला दिसून येत असेल व्यवस्थित तर दर्शन घ्या. इथे बघू शकता लाकडी पण सुबक अशी गणपती बाप्पाची मूर्ती आहे. आणि इथे आहे काल भैरव स्वामी मंदिर. आतमध्ये थोडा काळोख आहे, तर बॅटरी चालू केली आहे माझ्या मोबाईलची मी, थोडंफार क्लिअर दिसत असेल. इथल्या सर्व मंदिरांमध्ये असं ग्रिल असल्यामुळे दाखवण्यास थोडी अडचण होत आहे, थोडं तुम्ही समजू शकता, पण तरी पण तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे.
ही आहे चामुंडा देवी. तर सर्व देवी देवतांची नावं इथे लिहिलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. हे बघा, चामुंडा अम्मा असं या देवीचं नाव आहे. चला आता आपण जाऊया मुख्य मंदिराकडे जाऊया. तर या मुख्य मंदिराचा आता आपण गाभाऱ्यात जाणार आहोत. आणि इथे बघा किती सुंदर असं सोनेरी असा खांब कोरलेला आहे आणि त्याच्यामध्ये कितीतरी शिल्प कोरलेली आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर अशी शिल्प कोरलेली आहेत. आणि ह्या मंदिरामध्ये खास असं विशेष मंदिर, तुम्ही वरती छताकडे बघाल ना तर एक देवीची प्रतिमा आहे. थोड्या वेळात दाखवणारच आहे मी तुम्हाला कशी आहे ती. आणि इथे बाजूला बघू शकता सर्व देवी देवतांचे फोटो लावलेले आहेत. ही सिंहाची मूर्ती आहे हां. आणि हे फोटो लावलेत ना, त्यांच्या खाली प्रत्येक देवीचं नाव लिहिलेलं आहे. मुंबईच्या पवई परिसरात वसलेले Shree suverna naga Mandir ही केवळ वास्तू नाही, ती एक भावना आहे. या मंदिराच्या केंद्रस्थान म्हणजे तिथली सुवर्ण मूर्ती, सोनेरी तेजाने झळकणारी, प्रसन्न, शांत आणि भक्तांना आधार देणारी अशी आहे. या सुवर्णमूर्तीच्या पाठीमागे उभा आहे एक भव्य नाग, ज्याचे फण विस्तारित आहे. अष्टफणी नागाच्या रूपात ही मूर्ती पाहताना मन अगदी थक्क होऊन जातं. जणू तो नाग फक्त मंदिरात नाही तर आपल्या आयुष्याच्या सर्व प्रत्येक संकटाच्या मागे सावली म्हणून उभा राहिलेला आहे.
नागपंचमीच्या दिवशी सुवर्णमूर्तीवर आणि नागदेवतेच्या फणावर दूध, केशर, हळद, कुंकू आणि मधाने अभिषेक होतो. या सुवर्णाच्या झळकीतून निघणारं तेज दिव्य मंत्रोच्चाराच्या ध्वनीत मिसळून भक्तांच्या मनामध्ये एक शांत पवित्र ऊर्जेचा संचार करतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्या मंदिराच्या आवारात खूप साऱ्या देवी देवतांची मंदिरं आहेत. ही देवी सरस्वती आहे, तुम्ही पाहू शकता. आणि प्रत्येक ठिकाणी सर्व देवी देवतांची नावंसुद्धा लिहिलेली आहेत. खूप सुंदर आणि सुरेख मूर्त्या आहेत, बघू शकता. आणि त्यांना खूप छान प्रकारे सजवण्यात देखील आलेलं आहे. इतक्या सुंदर मूर्त्या पाहून अगदी मन भारावून जातं. चला आता आपण प्रदक्षिणा करूया. हा मंदिराचा आवार आहे आणि ती देवी तुम्हाला डोक्यावर दिसत असेल वरती. तर आता इथे आहे शिवपिंड, तिथे आपण दर्शन घेऊया. चला. हे पाहू शकता, या देवळातलं सर्वात मुख्य आकर्षण ही देवी भिंतीवर बघा कुठल्या आहे, वरच्या छतावर. आता मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. हे बघा, ते वरती छतावर आहे ती, भिंतीवर नाही कुठल्या.
या सुवर्णमूर्तीसमोर उभं राहिलं की कुणाच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. कधी समाधानाचे, कधी आनंदाचे, कधी शांततेचे, तर कधी वंचनेतून मिळालेल्या धीराचे. त्या क्षणी मंदिराच्या अंतःकरणातून जणू हीच हाक ऐकू येते, माझ्या फण्या तुझ्या दुःखांवर सावली करतील, माझं तेज तुझं अंतर्मन उजळेल.
तर मंडळी, तुम्ही या मंदिराला बस, रिक्षा तसेच स्वतःच्या वाहनाने सुद्धा या मंदिराला भेट देऊ शकता. इथे वाहनांसाठी पार्किंगची उत्तम सोय आहे, तर तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकता. तुम्ही जर अंधेरी ईस्टवरून येणार असाल तर हे मंदिर 9 किलोमीटर अंतरावर आहे आणि जर जोगेश्वरवरून येणार असाल तर 8.5 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि त्याचबरोबर थोडीफार माहितीसुद्धा मी नेहमीप्रमाणे माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देऊन ठेवणारच आहे. I hope म्हणजे आजचा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.